नमस्कार. बसमध्ये जागा मिळण्यासाठी कसरतीत विद्यार्थ्याचा पाय बसच्या चाकाखाली. नंदुरबार बसस्थानकातील दुर्दैवी घटना. नंदुरबार बसस्थानकात बसच्या मागील चाकेत पाय अडकल्यामुळे विद्यार्थी जखमी. बसमध्ये जागा मिळवण्यासाठी शालेय विद्यार्थ्यांची जीवघेणी कसरत. नंदुरबार शहरात अनेक शाळा आणि महाविद्यालये असल्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थी मोठ्या प्रमाणात नंदुरबार येथे शिक्षणासाठी येत असतात. परंतु शाळा सुटल्यानंतर गावाकडे जाण्यासाठी कमी बस संख्या उपलब्ध असल्यामुळे विद्यार्थ्यांचा मोठा गोंधळ उडत असतो. त्यातच बसमध्ये जागा मिळवण्यासाठी त्यांना आपला जीव धोक्यात घालून कसरत करावी लागते. याचंच एक उदाहरण आज समोर आलं असून बसमध्ये जागा मिळवण्यासाठी एक शालेय विद्यार्थी बसच्या मागील चाकात आल्याने जखमी झाला आहे. थेट एस टीच्या मागील चाकात अडकला व त्याचा पाय हा बसमध्ये फसल्याने त्या ठिकाणी एकच गोंधळ उडाला. ही गोष्ट वेळीच लक्षात आल्याने त्या विद्यार्थ्याला बाहेर काढण्यात आला असून त्या विद्यार्थ्याचा जीव थोडक्यात वाचला असेच म्हणता येईल. त्या तरी या अपघातात विद्यार्थ्याचा पाय चाकाखाली आल्याने पायाला किरकोळ जखमा झाल्या आहेत. परंतु अशा प्रकारे शालेय विद्यार्थ्यांना जीवघेणा प्रवास करावा लागत असेल व त्यांचा जीव धोक्यात घालावा लागत असेल तर ही एक चिंतेची बाब आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. तरी बस डेपो व्यवस्थापकांनी विद्यार्थी संख्या लक्षात घेऊन तसे गावांच्या फेऱ्यांविषयी नियोजन करावे, त्यामुळे विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात येणार नाही व त्यांचे भविष्य देखील सुरक्षित राहील. K T N news network, Nandurbar.